बीड जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीने अंबाजोगाई तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत सायगाव, या सायगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून दलित वस्तीमध्ये काम करण्यासाठी 7 लाख रुपयाचा लक्ष निधी मंजूर केला आणि त्या 7 लाखात रोड बनवण्याचं काम सायगावमध्ये झालं. सायगावचा रोड आंबेडकर नगर असं ठरावामध्ये नोंद करण्यात आलं, परंतु त्याचं लोकेशन नाही दिलं. आणि आपण ज्या पॉईंटला उभा आहे त्या ठिकाणी सायगावमधली मोठी पाण्याची टाकी आहे, हाच तो रोड आहे आणि ह्याच रोडवर कसलंही ना ठरावात लोकेशन नाही ना ही नाही. मग ह्या रोड जे रोड झालेला आहे तोही बरोबर झाला नाही. या रोडची संबंधित चौकशी करावी, तक्रार करावी या उद्देशानं या सायगावचे रहिवासी ॲडव्होकेट बाबासाहेब मस्के आपल्यासोबत आहेत. त्यांची नेमकी काय तक्रार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. मस्के साहेब, नेमकी काय तक्रार आहे?
सर, इथं सायगावमध्ये संबंधित सरपंच, ग्रामसेवक आणि त्यांचे काही सदस्य यांनी सायगावमध्ये आंबेडकर नगर असा म्हणून दलित वस्ती म्हणून ठराव घेतला. परंतु ते ठराव घेत असताना आंबेडकर नगर नेमकं सायगावमध्ये कुठं आहे आणि जी रोड बनवायचा आहे त्याचं लोकेशन ठरावामध्ये घेतलं नाही. एक ठराव बनावट ठराव पारित करून त्यांनी अधिकाऱ्याकडे पाठवला, त्याचे पैसे मंजूर करून घेतले. आणि तो रोड जेव्हा ठराव घेत असतो, एक कायदेशीर प्रक्रिया असते त्याची, ठराव घेत असताना सुरुवातीचा बिंदू, मध्यबिंदू आणि शेवटचा बिंदू ह्या तीन टप्प्यामध्ये त्याच्या आजूबाजूला सर्व दलित समाज किंवा नवबौद्ध समाज किंवा बौद्ध समाज असायला पाहिजे. अशा कंडिशनमध्ये ती रोड तुम्हाला समाज कल्याणकडून मंजूर होत असतो. परंतु ही वस्तुस्थिती सायगावचा सरपंच, ग्रामसेवक आणि काही सदस्य ज्यांनी की ठराव सूचित केला ह्यांनी सत्य परिस्थिती लपवली आणि तो जो रस्ता आहे तो भारत रस्ता, भोकरंबा रस्ता, ह्या रोडवर जी की ग्रामपंचायतीच्या हद्दीत नाही आणि ज्या ठिकाणी हा रोड त्यांनी बनवला आहे तिथं आंबेडकर नगर अस्तित्वात नाही. अशा
म्हणजे या भागात दलित समाजाचे कुठं कोणाचे घर नाहीत का इथं कोणाचे?
आता जेवढा बी रस्ता आहे, आता मी तक्रारीमध्ये नमूद केलं, पण अनिल मस्केच्या घरापासून त्याच्या फक्त भिंती, एका भिंतीपर्यंत 4 फुटापर्यंत रोड आला. तिथून पश्चिमेपासून ते पूर्वेकडे रोड त्यांनी आणला.
बरोबर.
पण त्या पूर्वेच्या रोड पश्चिमेपासून ते पूर्वेला एकही दलित समाजाचं किंवा बौद्ध समाजाचं घर नाही. आणि नियमानुसार ह्याच्यामध्ये जे ठराव पारित केलेला आहे ग्रामपंचायतीने, त्या ठरावामध्ये लोकेशन कुठंच नमूद केलेलं नाही. आणि त्याच्यामध्ये जी आता ती आदेश पारित ही झालं, त्यांना काम मिळालं.
शासनाचा आदेश काय म्हणते, शासनाचा GR काय म्हणते, म्हणजे जे 7 लक्ष जे मंजूर झाले तर ते दलित वस्तीमध्येच काम करणं आवश्यक आहे.
हा हा ती शासनाचा जो नियम आहे तो काय नियम म्हणतो की संबंधित काम ही
शासनाचा GR काय म्हणते? दाखवा दाखवा आमच्या.
हो. हा 9 ऑक्टोबर 2024चा शासकीय मान्यता आदेश आहे. त्याच्यामध्ये कॉलम नियम नंबर 14, 15 आणि 16 ह्याच्यामध्ये वाचून दाखवतो.
वाचून दाखवा.
त्याच्यामधला नियम 14 नंबरचा नियम सांगतो. या योजनेखाली जी कामे हाती घेण्यात आली आहेत ती त्या दलित वस्तीमध्ये होतील याची खात्री करावी. त्या कामाचा उपयोग सदरच्या गावातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना होईल याची दक्षता घ्यावी. त्याच्यानंतर नियम 15 सांगतो त्याच्यातला, या योजनेखालील मंजूर झालेली रक्कम इतर कोणत्याही कामासाठी खर्च करता येणार नाही.
बरोबर.
त्याच्या पुढं बघा, महत्त्व सांग त्याच्या, किंवा कामाचे ठिकाण बदलता येणार नाही. त्याच्यामध्ये नियम नंबर 16 सांगतो, सदरचे काम दलित वस्तीतील लोकांकरिता करणे अपेक्षित असल्यामुळे इतरत्र म्हणजे दुसऱ्या ठिकाणी होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याच्यामध्ये ह्याच्यात जो आहे हा जो आदेश आहे त्याच्यामध्ये 20 नंबरचा जो नियम बघितला, हा 20 नंबरचा नियम आहे, त्याच्यामध्ये सगळं आले. या योजनेखालील मंजूर कामे ही अनुसूचित जाती वस्तीमध्ये होणे बंधनकारक आहे. प्रशासकीय मंजुरी आदेश प्राप्त झाल्यानंतर संबंधित कामाचे वर्कआउट देण्याअगोदर मंजूर काम दलित वस्तीमध्ये होत आहे व त्या ठिकाणी यापूर्वी या योजनेअंतर्गत अथवा इतर योजनेतून काम झाले नाही याची खात्री करून करून कामाचे मार्कआउट करण्यात यावं. ही काम जी होतं संबंधित शाखा अभियंता जी होते ज्यावेळेस इथं मार्कआउट करण्यासाठी आले त्यावेळेस त्यांनी खात्री करून तो रिपोर्ट देणं आवश्यक होतं.
आवश्यक होता.
परंतु असं कोणतीच गोष्ट त्यांनी केलेली नाही. सरपंच, ग्रामसेवक आणि इतर काही जे संबंधित लोक आहेत यांच्याशी संगनमत करून शाखा अभियंत्याने हे चुकीचं मार्कआउट केलेले आहे. आता जे नियम सांगतात की प्रारंभ बिंदू, मध्यबिंदू आणि शेवटचा बिंदू, ह्या बिंदूमध्ये जे आहे तिन्ही ह्याच्यामध्ये ही लोक दाखवणं आवश्यक आहे की इथं समाज आहे किंवा नाही आहे, असं काहीच घडलेलं नाही. त्याच्यामुळे ही काम जी केलेलं आहे चुकीचं आहे, नियमबाह्य आहे आणि विशेष करून ही काम शासनाला फसवून आणि दलित समाजाची फसवणूक करून केलेलं आहे. त्याच्यामुळे ही आम्ही मी जी तक्रार दिली ती त्या तक्रारीच्या अनुषंगाने समिती नियुक्त झालेली आहे. त्यांनी आजच्याच दिनांकात 11 वाजाचा टाईम दिलेला आहे, ते थोड्याच वेळात येतील. परंतु ह्या कामाची सत्य परिस्थिती समोर यायला पाहिजे. हे जे काम केलेलं आहे एकदम चुकीचं केलेलं आहे असं माझं म्हणणं आहे. आणि ही आज समिती येत आहे.
त्यानुसार समिती येत आहे. सायगावचे सरपंच व ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी तसेच अंबेजोगाई पंचायत समितीचे काही अधिकारी ह्याच्यामध्ये चुकीचं काम करत आहेत. बीड जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीनं जे दलित वस्तीचा विकास झाला पाहिजेत यासाठी 7 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आणि या ठिकाणी सायगावमध्ये ज्या पॉईंटला या ठिकाणी जुनी म्हणजे नव्याने बांधकाम केलेली पाण्याची टाकी आहे, या ठिकाणी आंबेडकर नगर असं म्हटलं जातं, पण इथं दलित समाज आसपास परिसरामध्ये आम्हाला कुठेही पाहायला मिळत नाही. कदाचित सायगावमध्ये आंबेडकर नगर असेलही, परंतु या ठिकाणी सध्या ज्या पॉईंटचा हा रोड झालेला आहे तो हे रोड निकष दर्जाचा झालेला आहे. या रोडची चौकशी व्हावी, ह्याच्यात संबंधित सरपंच असतील, ग्रामसेवक असेल किंवा पंचायत समितीचे काही अधिकारी असतील यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून बाबासाहेब मस्के यांनी तक्रार केली आणि या तक्रारीनुसार आज समिती सायगावमध्ये दाखल होत आहे. पाहूया ही समिती काय अहवाल देते, याकडे आपण सर्वांचं लक्ष आहे. ambajogaidarshan बातम्यासाठी अभिजित लोमटेसह सचिन मोरे, अमोल माने, सतीश मोरे, सायगाव.